आहे. लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. पाणी टाकशील? बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला, लाईव्ह चालू झालेले आहे. कमेंट करा, लाईक करा, लाईक डन करा सर्वांनी. बोला, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बोला. कमेंट करा सर्वांनी. चला, सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना जय भीम, जय शिवराय. बोला.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट फास्ट. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? दादा ताई बोला. कमेंट करा सर्वांनी पटापट. बोला, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बोला. बोला दादा, दादा ताई बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला, सर्वांना jaybhim, नमो बुद्धाय. बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला दादा ताई कशा आहात?
बोला, कमेंट करा सर्वांनी. सर्वांना जय भीम, जय शिवराय. बोला, झोपलेत की काय सर्वजण? कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. बोला दादा, सर्वांनी लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात? बोला, झालं का जेवण वगैरे? कमेंट करा सर्वांनी पटापट. कमेंट करा दादा ताई सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा सर्वांनी. कमेंट फास्ट, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट फास्ट, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बोला.